नमस्कार मित्रांनो, आपली शाळा जिल्हा परिषद शाळा या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आनंददायी शनिवार उपक्रमाअंतर्गत 14 सप्टेंबर 2024 म्हणजे उद्या आपल्याला कोणती कृती घ्यावी यासंबंधी सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, पहिला उपक्रम काय? उपक्रमाचं नाव आहे परिसर भेट निसर्ग फेरी. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना आजूबाजूच्या परिसरातील सजीव आणि निर्जीव घटक याबाबत माहिती होण्यासाठी परिसर भेट आयोजित करावी. त्यासाठी आवश्यक साहित्य भिंग, नकाशा, कीटकांचे फोटो व नाव असलेला तक्ता. शिक्षक आपल्या शाळेच्या परिसरातील नदी वा ठिकाणी भेट देण्याचे नियोजन करतात आणि त्या ठिकाणी सर्वसाधारणपणे आढळणाऱ्या पक्षी, कीटक यांची माहिती संकलित करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना परिसर भेट दरम्यान काय निरीक्षण करायचे याबाबत सविस्तर सूचना देतात. नियोजनाप्रमाणे परिसराला भेट देऊन विद्यार्थ्याचे फळझाडे, फुलझाडे, वृक्ष, मातीचा रंग, कचरा, प्लास्टिकच्या वस्तू, प्राणी, पक्षी इत्यादीचं निरीक्षण करायला सांगतात. सजीव आणि निर्जीव घटक यांची यादी करायला सांगतात. परिसराला भेट दिल्यानंतर विद्यार्थ्यांना परिसरातून कोणकोणत्या वस्तू आढळून आल्या याबाबत प्रश्न विचारून नंतर सजीव आणि निर्जीव घटकांचे वर्गीकरण करण्यास सांगतात. याबाबत विद्यार्थ्यांशी संवाद साधतात आणि प्रतिसादाची नोंद घेतात. आता विद्यार्थी कृती काय? तर विद्यार्थी परिसर भेट उपक्रमामध्ये सहभागी होतात. विद्यार्थी परिसर भेटीदरम्यान विविध सजीव आणि <laughs> निर्जीव वस्तूचं काळजीपूर्वक निरीक्षण <laughs> करतात. गटामध्ये किंवा आपल्या मित्रामैत्रिणीसोबत परिसर भेटीदरम्यानच्या त्यांना दिसलेले पाळीव प्राणी, पक्षी, कीटक, प्लास्टिकच्या वस्तू, फळझाडे, फुले यांच्याशी संवाद साधतात, यांच्याबाबत संवाद साधतात आणि विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे देतात. नंतर उपक्रम 2 आहे वेशभूषा स्पर्धा. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना आजूबाजूच्या परिसरातील सजीव व निर्जीव घटक याबाबत माहिती होण्यासाठी वेशभूषा स्पर्धा आयोजित करणं. त्यानंतर याच्यासाठी साहित्य, वेशभूषेसाठी आवश्यक साहित्य, सादरीकरणासाठी आवश्यक साहित्य. शिक्षक कृती आहे, शिक्षक वेशभूषा स्पर्धा घेण्यासाठी नियोजन करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षक मदत घेऊन इयत्ता पहिल्या आणि दुसरी विद्यार्थ्यांसाठी स्पर्धेचे निरीक्षण कार्यपद्धती निश्चित करतात. शिक्षक वेशभूषा स्पर्धेतील सहभागी विद्यार्थ्यांनी आपण निवडलेल्या प्राणी, जंगली प्राणी, पाळीव प्राणी, कीटक, जलचर व थीमवर आधारित वेशभूषा आणि त्यासंबंधीची माहिती सादर करण्यास सूचना विद्यार्थ्यांना देतात. मी कोण आहे, माझी आयुष्यात उपयुक्तता काय, मी कुठे राहतो, माझे अन्न कोणते, माझे वैशिष्ट्य काय, या प्रश्नावर आधारित माहिती सादरीकरण करण्यासंबंधी सूचना देतात. दिलेल्या सूचनेप्रमाणे विद्यार्थी घरी पूर्वतयारी करून शाळेत येतात आणि पुरेसा कालावधी देतात. नंतर तशा प्रकारे वेशभूषा करतात. आता याच्यात विद्यार्थी कृती आहे, विद्यार्थी वेशभूषा स्पर्धेमध्ये दिलेल्या विषयानुसार सहभाग होतात. विद्यार्थी या स्पर्धेत भाग घेऊन माहिती सादरीकरण करतात. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती ही आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.